मम्मी, एकच दिवस बाकी आहे, चमचमीत हलवा फ्राय कर.
पटकन बनवते.
ठीक आहे.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना आमच्या गावाकडं जो मच्छी बाजार भरतो तो दाखवणार आहे आणि यामध्ये ना खूप असे वेगवेगळे मासे येतात. आणि इथं मी जो मासा घेतलाय ना तर तो घेतलाय हलवा आणि हा हलवा आहे ना तर तो एक ते दीड किलोच्या पुढं हलवा आहे आणि हलवा बघू शकताय खूप मोठा आहे. ताजा ताजा मासा आपल्याला आमच्या बाजारामध्ये अगदी पटकन आणि इझीमध्ये मिळून जातो आणि तीही कमी दरामध्ये. इथं काही मासे आहेत बघा, तर एका साईडला आहे ना राव मासा आहे, चिलापी मासा आहे, हलवा आहे आणि इथं बघा हा मोठा मासा आहे, तर याचं नाव मला माहिती नाही. एका साईडला बांगडा सुद्धा आहे. हे सगळे मासे ताजे आहेत आणि इथं मला ते साफ करून देत आहेत. आता मासे घरी आणलेले आहेत. आता इथं दोन प्रकारचे मासे मी घेतलेले आहेत, तर एका थोडासा बांगडा घेतलेला आहे, पाव किलो बांगडा घेतलेला आहे आणि एक ते दीड किलोच्या पुढं हलवा घेतलेला आहे. आणि हा मासा आहे ना मी सगळा व्यवस्थित धुवून घेणार आहे. मला ऑलरेडी त्यांनी साफ करून दिलाय, जसा मी सांगितलं तसं अगदी मला साफ करून दिलाय. मी काय करणार आहे, फक्त इथं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि या माशाचं विशेष सांगायचं जर झालं ना, घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर त्यांना आहे ना अगदी प खायला अगदी इझी पडतो. यामध्ये फक्त एकच काटा असतो, त्याच्यामुळे आहे ना अगदी इझी पडतो आणि स्वतःच्या हाताने मेन खातात, दुसऱ्याची गरज लागत नाही त्यांना मासा सोलून देण्याची. तर माझ्या तरी मुलांना आहे ना मासा सोलून द्यायची गरज लागत नाही, कारण मासा अगदी त्यांच्या आवडीचा आणला ना तर अगदी खातात छान. इथं बघा छान मासे धुवून घेतलेले आहेत आणि हे ना एका साईडला निथळायला ठेवून देणार आहे मी. आता इथं मी केळीच्या पानावर करणार आहे हे मासे. तर शेवटचा एक दिवस राहिलाय, त्याच्यामुळेच प्रत्येकाची वेगवेगळी डिमांड आहे आणि ती डिमांड मी पूर्ण करणार आहे. आणि मिस्टरांनी पण मला सांगितले, म्हणजे माझ्या नवरोबांनी, की आज आहे ना प्रत्येकाच्या डिमांडचा तू मासा कर, तर तेच करणार आहे मी. इथं मी मासे ना केळीच्या पानावर काढून घेतलेले आहेत, यावर मीठ घालायचंय आणि इथं ना सगळं मीठ आहे ना बघा, मीठ घातल्यानंतर पूर्ण माशाला आहे ना मीठ चांगलं चोळून घेतले ना तर माशाला चव चांगली लागते. जी चव असते ना ते मिठामुळे असते. जर थोडंसं जरी मीठ कमी पडलं ना तर मासा बघा थोडासा पंचट लागतो, नाहीतर मग गोड लागतो. तर त्यासाठी ना मीठ व्यवस्थित सगळ्या माशांना चोळून घेणार आहे. आणि इथं मी थोडासा आहे ना लिंबाचा रस घालणार आहे यावर. तर इथं एक लिंबू घेतलेले, आता हा एक ते दीड किलो मासा आहे, त्याच्यामुळे आहे ना मी इथं एक अख्खं लिंबू घेतलेले आणि हे व्यवस्थित आहे ना माशांवर चोळून घेणार आहे हे सुद्धा.
आता तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर अजूनपर्यंत तर नवीन आला असाल, चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता बघा बोलता बोलता इथं सगळ्या माशांना आहे ना लिंबू चोळून घेतले. आता इथं ना आपल्याला मसाला करायचा आहे, अगदी छोटासा आणि सिंपल मसाला आहे. इथं आल्या लसणाची पेस्ट घेतली, हळद घेतली एक चमचा, दोन चमचे धनेपूड घेतली, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि इथं ना हा घेतलाय आमचा कोल्हापुरी मसाला. आणि यामध्ये हा मसाला मी घरीच बनवलेला आहे. इथं बेडगी मिरचीचं एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि हा सगळा मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं मी घेतलाय कोकमाचा आगळ आणि मला माझ्या आईने आगरी मसाला बनवून दिला होता, तर तो सुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आगरी मसाला मसाला जर घातला ना तर माशाला चव अगदी भन्नाट अशी येते. आता हा सगळा मसाला आहे ना माशाला असं चांगला चोळून चोळून घ्यायचा आहे. जितका मसाल्याचं कोटिंग चांगलं बसतं ना तितकाच माशाला चव चांगली लागते. आता सगळे मासे बघा छान असे कोट करून घेतलेले आहेत. आता हे मासे आहेत ना मी एका साईडला ठेवून देणार आहे. तर आपल्याला करायची आता पुढची तयारी. तर त्यात काय होत आहे ना, लाईट सारखी येते जाते येते जाते. तर मी काय करणार आहे, पाट्यावरच मसाला वाटून घेणार आहे. तर एका साईडला गरम पाण्यामध्ये ना मी दोन चमचे धने घातले होते भिजायला आणि बेडग्या मिरच्या घातल्या होत्या तीन ते चार. यामध्येच मी आहे ना माझ्याकडं वल्ल खोबरं नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं पाण्यामध्ये भिजत घातलं होतं गरम पाण्यामध्ये. इथं एक गड्डा लसूण घेतलेला आहे, लसूण थोडासा जास्त घातलाय, आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि हा सगळा मसाला आहे ना पाट्यावरच मी वाटून घेते. लाईट तशीही येते जाते आणि नवरोबाने सांगितलेलं मला पाठ्यावरची आहे ना बांगड्याचं सार खायचंय, तर अगदी त्यांच्याच आवडीनुसार करणार आहे. आता इथं ना मी घातले थोडीशी त्रिफळ घातली. त्रिफळ आहेत ना सार करत असताना किंवा बांगड्या वशाट्याचं मच्छीचं कोणतंही कालवण करत असताना त्रिफळ घातली ना तर चव खूप छान लागते. आता इथं आहे ना मसाला चांगला आरत कच्चा वाटून घेतलेला आहे. यामध्ये एक टोमॅटो घातली घालते मी. आता सार म्हटलं तर टोमॅटो आलाच पाहिजे. तर हा मसाला आहे ना चांगला बघा पाट्यावर मी वाटून घेणार आहे. जितका चांगला पा अगदी बारीकसर आहे ना मसाला वाटला जातो ना पाट्यावर तितकीच आहे ना चव चांगली लागते. आणि इथं बघा लाईट येते जाते येते जाते, पण आता हा मसाला माझा वाट्यावर पाट्यावर चांगला वाटून झालेला आहे. मसाला एका डिशमध्ये मी काढून घेणार आहे. आणि आपल्या बायकांची नेहमीप्रमाणे सवय असती की कोणतंही भांडं मसाल्याचं असू द्या किंवा तेलाचं असू द्या पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, मसाला अजिबात वाया जाऊन द्यायचा नाही. आणि ही सवय ना तुम्हाला आहे की नाही मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आता बघा इथंच चांगला पाटा मी आहे ना धुवून घेणार आहे आणि पाट्याचा मसाला अजिबात वाया जाऊन द्यायचा नाहीये. वरुट आहे ना तो सुद्धा चांगला धुवून घेतलेला आहे. इथं ठेवलंय मातीचं भांडं, यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेले. आता आपल्याला याची याचं सार करायचंय, तर सार म्हटलं की थोडंसं तेल जास्त लागतं आणि जो तयार केलेला मसाला होता ना तो सुद्धा आहे ना तेलावर चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण हा सगळा मसाला कच्चा घातला घातला होता म्हणून तेलावर चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथं थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत मी, तुमच्याकडे जर घालत असतील तर घाला, नाही घालत असतील नाही घातलं तरी हरकत नाहीये. पण बांगड्याचं सार म्हटलं ना की त्यामध्ये कढीपत्त्याचा स्वाद खूप छान लागतो. हा मसाला चांगला दोन ते तीन मिनिटं तेलावर परतून परतून घेणार आहे. त्याच्यामुळे आहे ना जो आपण सार बनवणार बनवणार आहे त्याला चव चांगली लागते. तर दोन मिनिटं चांगला हा परतून परतून घेते. यामध्ये काही मसाले ॲड करायचे, तर इथं आगरी मसाला घातलेला आहे मी एक चमचा, मीठ घातलेले आहे चवीनुसार, यामध्ये हळद घातली आहे. तर सुरुवातीपासून हळदीचा आपण कुठेही वापर केला नव्हता, तर त्यासाठी आहे ना इथं हळद घातली आहे मी एक एकदाच घातली आहे. आपण ज्यावेळेस हलवा हलव्याला ज्या वेळेस आपण मसाला चोळून घेतला त्यावेळेस घातली होती, पण आता इथं बांगड्याचं सार करते मी म्हणून हळद घातली. आता जो आपण जे पाणी काढून घेतलं होतं ते घातणार आहे. आता इथं मला बघा पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून थोडंसं पाणी मी ॲड करते. इथं थंडच पाणी घातलेलं आहे, आपलं घरातलंच, गरम पाणी घातलेलं नाहीये. आणि या हे जे सार आहे ना याला उकळी काढून घ्यायची, चांगली दणकून उकळी काढली ना म्हणजे आपण जी पुढची प्रोसेस करणार ती अगदी इझी पडते. आता इथं मी कोकमाचा आगळ घातलाय, तुमच्याकडे जर कोकम असतील ना ते घातले तरी चालतात. आता इथं बघा मी बांगडा घातला घेतला होता, तो बांगड्याचे छोटे तुकडे केले होते, एका बांगड्याचे तीन तुकडे केले होते. आणि हे सगळे तुकडे ना यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि याला आहे ना एकच उकळी काढायची आहे, याला जास्त शिजवायचं नाहीये. यावर झाकण ठेवलं होतं आणि बघा एका साईडला आहे ना ठेवून दिलं होतं शिजायला. बांगडा चांगला शिजलेला आहे, सार आपलं तयार झालेलं आहे बांगड्याचं. यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि सार आपलं तयार झाले. आता हे सार आहे ना मी तुम्हाला थोडासा बांगडा झूम करून दाखवते. तर बघा बांगडा सुद्धा आहे ना अगदी पटकन आहे ना शिजला जातो. एका साईडला आहे ना मी प्रत्येकाच्या डिमांडचं करायचं होतं म्हणून आहे ना जो आपण हलवा घेतला होता तो तांदळाचं पीठ, रवा, थोडंसं लाल तिखट घालून फ्राय करून घेतला. आता इथं जो आपण सुरुवातीला कोट करून ठेवला होता हलवा मसाल्यामध्ये, तर तो हलवा मी केळीच्या पानावर घेतलाय, त्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि लिंबाची स्लाइस ठेवलेली आहे. आता हे ना खरं तर हळदीच्या पानामध्ये करतात, पण हळदीचं पान मला खरंच कुठेच भेटलं नाहीये, म्हणून मी काय केले केळीच्या पानावर घेतले. केळीच्या पानावर सुद्धा आहे ना अगदी चव इतकी सुंदर लागते ना या हलव्याची. आणि याला आहे ना केळीच्या पानामध्ये चांगला रॅप करून घ्यायचे. इथं मी दोरा घेतलाय, तर हा घेतलाय दोरा तो ना वाकळाचा दोरा घेतलाय, म्हणजे जे आपण वाकळ शिव शिवण्यासाठी दोरा वापरतो ना तोच घेतला, कारण तो दोरा ना जाड असतो. ज्यावेळेस आपण तेलावर फ्राय करणार आहे ना हा मासा तर त्यावेळेस बघा दोरा हा तुटत नाही म्हणून घेतलेला आहे. नायलनचा दोरा वगैरे वापरू नका, नाहीतर मग काय होईल तव्याला चिटकून जाईल ते. आणि चांगलं व्यवस्थित रॅप करून घेतले. इथे एक तवा ठेवलाय, यावर अगदी थोडंसं तेल घालायचंय, अगदी अर्धा पळी तेल घातलेलं आहे, तेल सुद्धा जास्त लागत नाही. फ्राय करायचं म्हटलं ना तर तेल जास्त लागतं, पण असा मासा जर आहे ना फ्राय करायचं म्हटलं ना तर याला तेल जास्त लागत नाही. दोन ते तीन वेळा चांगलं पलटून पलटून हा मासा भाजून घ्यायचा आहे. आणि आतला मसाला आहे ना बघा तसाच चिटकून राहतो अजिबात. ज्यावेळेस आपण बघा मासा फ्राय करतो तर त्यावेळेस आहे ना माशातलं मासाचा थोडासा जरी आहे ना मसाला असतो तो थोडासा करपला जातो, पण असा मासा जर फ्राय करून घेतला ना तर याचा मसालाच खूप छान चव लागते. आणि खरं तर आहे ना असा मासा आहे ना मला जास्त आवडतो फ्राय करण्यापेक्षा, अगदी चवीला छान लागतो. तर दोन ते तीन वेळा छान असं उलट पलट करून भाजून घेतलाय हा मासा. आणि आता बघा मासा तयार झालेला आहे. आता हा मासा आहे ना एका डिशमध्ये मी काढून घेते. तर एका साईडला आहे ना फ्राय केलेले मासे बघा, म्हणजे पीठ आणि रव्यामध्ये फ्राय केलेले सुद्धा तयार झाले. त्यावर त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली. आता इथं बघा हा मासा डिशवर काढून घेते. इतका चवीला सुंदर लागतो म्हणून सांगू ना हा मासा. थोडंसं लिंबाची स्लाइस ठेवल्यामुळं अगदी चटपटीत चव लागते. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि मस्त आहे ना आपली थाळी तयार झालेली आहे. प्रत्येकाच्या आवडीचा मासा इथं करून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा आहे ना असा मासा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता मी काय करणार आहे याचा आस्वाद घेणार आहे. सगळ्यांना ताटं वाढून घेतलेली आहेत, दिलेली आहेत, सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे. आता मी करणार आहे सुरुवात. तर मला सगळ्यात जास्त आवडतो तर बांगडा. बांगड्यावर थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे आणि आहे ना बांगड्यावर थोडंसं लिंबू पिळून घेतलं ना चव इतकी सुंदर लागते म्हणून सांगू की नाही त्याची. आणि मी याचा आहे ना आस्वाद घेतल्याशिवाय राहू शकत नाही. तुम्ही सुद्धा आहे ना असा करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा.
भारी झालंय.